भुसावळकडून नंदुरबारकडे जाणारी रेल्वे मार्गावरील मालगाडी गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास अमळनेर रेल्वे मार्गालगत असलेल्या प्रताप महाविद्यालयाजवळ रुळावरून घसरली. सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. रेल्वेचे लोको पायलट आणि गार्ड सुरक्षित असले तरी डब्बे खाली पडल्याने आजूबाजूचे रेल्वे रूळ मात्र खराब झाल्याने या मार्गावरील रेल्वे वाहतूक तूर्तास बंद करण्यात आली आहे. स्टेशनपासून काही अंतरावरच ही घटना घडल्याने तात्काळ अधिकाऱ्यांनी धाव घेतली असून दुरुस्ती कामाला सुरुवात देखील झाली आहे. दरम्यान हा अपघात कसा झाला याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. घटनेची माहिती मिळताच खासदार स्मिताताई वाघ यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून त्यांनी संबंधित रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा केली व मदत व पुनर्बांधणी कार्याची पाहणी केली. या घटनेमुळे काही गाड्यांचे वेळापत्रक प्रभावित झाले असून रेल्वे प्रशासनाने परिस्थिती लवकरात लवकर पूर्ववत करण्यासाठी युद्धपातळीवरती काम सुरू केले आहे. खासदार स्मिताताईंनी प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना तात्काळ राबवाव्यात अशा सूचना रेल्वे प्रशासनाला केल्या आहेत. अपघातग्रस्त पट्ट्यावरती रेल्वे सेवा सुरळीत करण्यासाठी काही काळ लागणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. दरम्यान नंदुरबारहून एक आणि भुसावळहून एक अशा दोन मोठ्या क्रेन मागवण्यात आल्या आहेत. अमळनेर ते भोरटेक दरम्यान रेल्वे ट्रॅकवरील विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला आहे. सुमारे 200 मजूर मागवून कोळसा काढण्यात येत आहे. 5 ते 6 तासात तिसऱ्या ट्रॅकवरून हळूहळू वाहतूक सुरू करण्याचे प्रयत्न आहेत. रेल्वे सेवा सुरळीत करण्यासाठी काही काळ लागणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. अमळनेर उपविभागीय अधिकारी कार्यालयातर्फे अमळनेर येथे 19 मे रोजी 11 वाजता लोकशाही दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आपल्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या परिपत्रकानुसार प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येते. त्या अनुषंगाने 19 मे 2025 वार सोमवारी सकाळी 11 वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे तालुकास्तरीय लोकशाही दिन साजरा केला जाणार आहे. या लोकशाही दिनासाठी अमळनेर तालुक्यातील सर्व शासकीय विभागांचे प्रमुख उपस्थित राहणार असून नागरिकांना त्यांच्या अडचणी थेट अधिकाऱ्यांसमोर मांडण्याची संधी मिळणार आहे. नागरिकांनी आपल्या तक्रारी संबंधित पुराव्यांसह दिनांक 19 मे 2025 रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयात सादर कराव्यात. जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे, आपल्या समस्या मांडाव्यात आणि या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे व तहसीलदार अमळनेर यांनी केले आहे.
Rashtrawadi Congress party social media Jalgaon Lok Sabha जिल्हाध्यक्षपदी सनी गायकवाड यांची मंगळवारी राष्ट्रवादी प्रदेश कार्यालय मुंबई येथे नियुक्ती करण्यात आली. सनी गायकवाड हे याआधी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून विद्यार्थी वर्गासाठी काम करत होते. या दरम्यान त्यांनी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी वर्ग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जोडले आहे. माजी मंत्री व आमदार अनिल भाईदास पाटील, जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील व जिल्हा कार्याध्यक्ष योगेश देसले यांनी त्यांच्या कामाची दखल घेत त्यांना सोशल मीडिया या प्रमुख सेलच्या जिल्हास्तरावरती काम करण्याची जबाबदारी दिली आहे. मंगळवारी मुंबई येथे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद व जलसंधारण राज्यमंत्री इंद्रनील नाईक, विधान परिषद आमदार व प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते व ठाणे शहराध्यक्ष आनंद परांजपे, राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण व राष्ट्रवादीचे सोशल मीडिया प्रदेशाध्यक्ष आनंद पवार यांच्या उपस्थितीत सनी गायकवाड यांची निवड करण्यात आली. अमळनेर शहरातील ढेकू रोड प्र जी मा 51 या मुख्य रस्त्याचे काम अनेक दिवसापासून रखडले असल्याने रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. या रस्त्यावरून वावरणाऱ्या नागरिकांना पाठीचा व मणक्यांच्या आजाराला सामोरे जावे लागत असून अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहे. तसेच सामान्य नागरिकांना वाहनांचे देखभाल दुरुस्तीचा नाहक खर्च सोसावा लागत असून अमळनेर सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ या रस्त्याचे काम मार्गी लावावे या मागणीचे निवेदन माजी नगरसेवक श्याम पाटील यांनी दिले. यावेळी परिसरातील नागरिक उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मारवड येथील द्रोफ साळुंखे कनिष्ठ महाविद्यालयातील सन 2010 ते 11 साली 12वीच्या वर्गात शिक्षण घेणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी 15 वर्षानंतर एकत्र आले. 11 रोजी त्यांचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्साहात पार पाडला. यावेळी जुन्या मित्रांनी एकत्र येऊन संवाद साधत कॉलेज जीवनातल्या जुन्या आठवणींना नव्याने उजाळा दिला. या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणी सांगितल्या. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी सर्वजण भावूक झाले होते. संत सखाराम महाराज यात्रेत कापड विक्रेत्याला लाकडी बॅटने मारहाण करून तिघांनी त्यांच्याकडून 5200 रुपये हिसकावून नेल्याची घटना 14 मे रोजी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. धुळे येथील आझादनगरमधील अर्शद अकबर शहा व त्याचा भाऊ अफजल याने संत सखाराम महाराज यात्रेत बोरी नदीपात्रात कपड्याचे दुकान टाकले आहे. रात्री 3:30 वाजण्याच्या सुमारास तीन अनोळखी इसम त्यांच्या दुकानाच्या बाहेर भांडण करत होते. म्हणून अर्शद व त्याचा भाऊ कपडे विकल्याचे 5200 रुपये असलेली पिशवी गळ्यात टाकून बाहेर आले आणि भांडण करणाऱ्यांना जाब विचारला असता तिघांना राग आला आणि त्यांनी हा आमचा इलाका आहे, आम्ही जे बोलणार तेच होणार असे सांगत एकाने हातातील लाकडी बॅट अर्शदच्या डोक्यात व पाठीवरती मारून दुखापत केली. नंतर दोन्ही भावांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत गळ्यातील 5200 रुपयांची पिशवी पळवून नेली.
अर्शद याने दिलेल्या फिर्यादीनुसार अमळनेर पोलीस स्टेशनला 3 अज्ञात तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांना गोपनीय माहिती मिळाल्यावरून त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, पोलीस निरीक्षक राजू जाधव, हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार, विनोद संदानशिव, प्रशांत पाटील, निलेश मोरे यांच्या पथकाला संशयित तरुणांना ताब्यात घ्यायला सांगितले. पोलिसांनी सतीश पूनमचंद पाटील वय वर्षे 21 राहणार शनीपेठ पैलाड, चेतन उर्फ सत्तू किरण धोबी वय वर्षे 20 राहणार शिवाजीनगर पैलाड, शंकर संजय पाटील वय वर्षे 19 राहणार कृष्णा पेट्रोल पंपजवळ पैलाड यांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवला असता त्यांनी लुबाडणूक केल्याची कबुली दिली. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना 20 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. अमळनेर बस स्थानकासमोरील भागवत रोडवरील लोखंडी अडथळे काढण्याबाबत सामाजिक कार्यकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. अमळनेर युवा मित्र परिवाराच्या वतीने हे निवेदन देण्यात आले असून यात म्हटले आहे की भागवत रोडवर बसस्थानकासमोर नगरपालिकेने सामान्य नागरिकांचा रहदारीचा रस्ता लोखंडी अडथळे टाकून बंद करून ठेवला आहे. भागवत रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश असूनही पालिका अतिक्रमणधारकांना संरक्षण देत आहे. लोखंडी अडथळे लावल्यामुळे अतिक्रमणधारकांना एक प्रकारे सहकार्य करीत आहेत. त्याचप्रमाणे काही फळ विक्रेते, हातगाडी चालक हे देखील रस्त्यावरती गाड्या लावून पायी चालणाऱ्यांना देखील अडथळे निर्माण करतात. अवैध प्रवासी वाहतूक करणारे देखील या रस्त्यावरती वाहने उभी करतात. या भागात वाहतूक पोलीस देखील नसल्याने नागरिक असुरक्षित झाले आहेत. पालिकेने 2 दिवसात लोखंडी बॅरिगेट्स काढावेत, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते सागर विस्पुते, चंद्रकांत कंखरे, मुकेश चौधरी, सागर वाघ, सुशांत संदनशिव, राहुल कंजर, जयेश मालपुरे, अविनाश चौधरी, राज लाड, आशिष अंधारे, मनोज शिंगाणे, योगेंद्र बाविस्कर यांच्या सह्या आहेत. अमळनेर शहरातील सोननगर भागातील दीपाली सुभाष पाटील या तरुणीने 15 मे रोजी पहाटे 3:45 वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. दीपालीचा गडखांब येथील तरुणाशी 17 मे रोजी विवाह होणार होता. 15 मे रोजी तिच्या घरी मेहंदीचा कार्यक्रम आयोजित केला होता. 14 रोजी रात्री तिच्या घराबाहेर गाणे म्हटले गेले, त्यात दीपालीने नृत्यही केले होते. मात्र भल्या पहाटे तिच्या आईला ती दिसून आली नाही. बाजूच्या खोलीत लाईट लावलेला होता. तिने गळफास घेऊन तिचे आयुष्य संपवले होते.